माध्यमांचे उपस्थित प्रतिनिधी महाराज साहेबांच्या बरोबर आलेले भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी लोकसभेच्या सुरू झालेल्या आहेत महायुतीच महाराष्ट्रामधलं धोरण आपलं ठरलेलं आहे आपले नेते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा या तिघांनी सुद्धा महाराष्ट्रामधलं अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा या महायुक्तीच्या निवडून आणण्यासाठी म्हणून कंप्रमेस आहे आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री जसे जसे हा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे भाजप शिवसेनेची युती म्हणून आपण निवडून आलो एका बाजूला मोदी साहेबांचा फोटो एका बाजूला ठाकरे साहेबांचा फोटो आपण लावला फोटो शिवसेने लोकांनी आपल्याला मतदान केलं होतं जिथं भाजपचे आमदार निवडून आले तिथं आपल्या शिवसेनेच्या लोकांनी त्याला मतदान केलं होतं पण सरकार करताना नेमकं ज्यांच्या विरुद्ध आपण करतो ज्यांचा पराभव करून आपण निवडून आलो आमच्या नेत्यांनी साकार केली होते आता नेत्यांचा आदेश होता पक्षप्रमुखांचा आदेश होता आपण सगळ्यांनी तो मांडला तसा मी मानला पण त्या दोन अडीच वर्षामध्ये ज्या गटिन विकास व्हायला पाहिजे होता काम व्हायला पाहिजे होते मंत्री असून सुद्धा आम्हाला ती कामं करता आणि बोलायचा प्रयत्न केला आपल्या नेत्याला सांगायचा प्रयत्न ने केला की बाबा हे होत नाही शक्य जसा शिवसेनेच्या निधी मिळाला पाहिजे आमदार नव्हते बाजूला राज्यमंत्री मी होतो पण राज्यमंत्र्यांना सुद्धा म्हणावा असा निधी आम्हाला मिळत नाही या तक्रारी आम्ही वर्ष करत होतो कोविडचं कारण सांगितलं अनेक गोष्टी घडल्या त्या पाठीमागच्या साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही परत एकदा शिवसेना भाजप युती करायचा निर्णय घेतला युती आम्ही परत पुनरुज्जीवित केली चाळीस आमदारांनी आम्ही एक भूमिका स्वीकारली आज ठीक आहे मोठ्या सभेमध्ये त्याचा उल्लेख करेल पण ठीक आहे आम्हाला म्हणतात हे चाळीस गद्दार आहेत पन्नास मोठे घेतले आणि हे पक्ष फोडला मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे त्रेपन्न आमदारांपैकी जर चाळीस आमदार एक भूमिका घेत असतील की बाबा आपल्याला शिवसेना भाजपची युती केली पाहिजे का तर त्या युती मधून आपण निवडू लागेल सांगितलं ते केलं म्हणजे गद्दारी केली आम्ही जर गद्दारी केली असती तर निवडणूक आयोगानं आज शिवसेना पक्ष कोणाकडे दिलाय आपल्याकडे तर धनुष्यबाण कोणाकडे दिलाय आपल्याकडे दिलाय हा कायद्यानं नियमानं ने, घटनेनं जे अधिकार आहे त्या अधिकाराच्या चौकटीमध्ये राहून हा निर्णय न्याय आयोगाने दिला आमच्या समोरची माणसं कोर्टात जायचं त्यांनी प्रयत्न केला कोर्टानं सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं नाही कोर्टानं सांगितलं हा अधिकार केंद्राच्या निवडणूक आयोगाचा आहे निवडणूक आयोगानं कागदपत्र तपासून नियम बघून या आदरणीय महाराज साहेबांचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला त्या दिवशी महाराज साहेबांचा अर्ज भरून झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री मोदींनी मला सांगितले तुम्ही सातार सोळा जागी शिवसेना लढती आहे सहा लोकसभा मतदारसंघांची विश्वासानं माननीय मुख्यमंत्र्यांनी मंत्री म्हणून या ठिकाणी माझ्याकडे म्हणजे साहेब मला साताऱ्यात थांबावं लागेल आपण जी निवडणूक ताकदीनं लढायचे ठरवले पण साहेबांनी सांगितलं दोन दिवस साताऱ्या एक दिवस मध्ये थोडस आपल्याला हे अर्धा दिवस तुम्हाला हे करावं लागेल माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे मेमोरी विभागातल्या सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आता ही जबाबदारी दुसरी माझ्या खांद्यावर माझ्या याच्याला दिली तस तुम्ही माझं नेतृत्व मानता माझे कार्यकर्ते म्हणून ही जबाबदारी मी तुमच्या खांद्यावरती आज देतो की या जेलवाडे विभागामध्ये आपल्याला आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना प्रचंड मतानं या ठिकाणी आता महाराज साहेब आमच्या लोकांना धनुष्य बाणाचं चिन्ह माहिती आहे आणि आमच्या लोकांना तरी माहिती बदली बदली मशीन बघायचं धनुष्यबाण असला तर धनुष्यबाण धनुष्यबाण नसला तर खबर बरोबर ना इथं काही धनुष्यबाण असायचा प्रश्नच नाही धनुष्यबाण नाही आपला गाडी म्हणून पण बाळासाहेब आम्ही आता कमळाला मदत येणार

बाळाची जबाबदारी त्यांच्या मंत्रिमंडळात एक मंत्री म्हणून माझी आहे काय मी आपल्याला एकच सांगतो माझा एकच एक कार्यकर्ता जो समोर बसलाय हा चौथी पिढी आहे हा देसाई परिवारावर निष्ठा ठेवला चारवर <laughs> रुपये पुढे टाकले किंवा पोटवर पैसा जरी पुढे टाकला तरी त्याला लय भुलणारा हा देसाई गटाचा निष्ठावान कार्यकर्ता माझ्या मनात त्यामुळे आपण निर्दास्त्रा शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या दादाच्या समोर मी शब्द दिलाय तो शब्द विचारपूर्वक मी दिलाय कारण माझा विश्वास माझ्या या सगळ्या मी जास्त भाषण करणार नाही विकास कामाच्या बाबतीत तर आपण नेहमी बोलतो अनेक वेळा तुम्ही येता बघता सांगता मागितलेलं एकाने विकासाचं काम देण्याचा प्रयत्न आमचा स्वतंत्र बरोबर आहे का दिले तुम्हाला दिले त्यांना पण योग्य सरकार दिले सगळ्या विकासाच्या कामामध्ये ठीक आहे एका दुसरं काम माझं राहिलं असं त्याच्याबद्दल लोकांना ते, पण आपण देऊ पण आज वेळ आहे ते आपल्या नेत्याचा शब्द खाली फुटायचा जसं माझ्या ती जबाबदारी आहे माझ्या नेत्यानं मला शब्द टाकलाय तो खाली पडू द्यायचा नाही ही माझी जशी जबाबदारी आहे तशी आज तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तुमच्या नेत्यानं तुम्हाला शब्द टाकलाय तो शब्द खाली पडू द्यायचा नाही भरभरून पेट्या या कमलाच्या चिन्हावरच्याच आपल्या भागाकडे पाहिजे

ोषी महाराज साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र साहेब पाटलांचे चिरंजीव रमेश पाटील भरत नाना पाटील डॉक्टर कविताई कचरे रणजित पाटील या ते उपस्थित असंख्य मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित आपण सर्व या लोकशाहीतले खऱ्या अर्थाने लोकशाहीतले आपण सर्व राजे माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी आपला आपण बहुमत वेळ खर्च करून या ठिकाणी आला देसाई आमच्या आला त्याबद्दल मी आमच्या दोघांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आपला आल्याबद्दल आपले मनोगत व्यक्त करत होते ऐकत होते नाव ठेवणं सोपं असत ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असतात आणि संबंधित नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे कि असं का घडत आणि शंभूराज देसाई असंख्य शिंदे साहेब असतील यांचे सर्व सहकार्यांनी हा निर्णय का घेतला कारण माहित माहीत की लोकांनी विश्वासाने निवडून नी? दिलंय या विश्वासाला वाटत त्या परस्परचे तडा जाऊन तडा जाता कामा दा दा नाही लोकांची काम लोकांच्या अपेक्षा जे आपल्याकडे नाही लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असतात त्यामुळं तो निर्णय घेतला अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला पाहायला मिळते महिलांचं शैक्षमीकरण असेल तरुणांचं उद्याकरण असेल सायन्स सायन अँड टेक्नॉलॉजी असेल क्रीडा क्षेत्र असेल त्याचबरोबर संपूर्ण लहान मुलांचं मुलींचं शिक्षणाचं असेल एवढं बाग आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्र पक्षांनी बांधकाम जपले आणि जास्तीत जास्त लोकांना जपण्याचं काम आज भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून होत आहे आवर्जून या निमित्ताने मला सांगायचं वाटत एक काळ होता की हा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये की संपूर्ण हा काँग्रेसचा आहे पण मात्र मला एक समजत नाही अनेक वर्षापासून ज्या लोकांना आपण घर भरून पोत्यांनी आणि घोड्यांनी मदत केली त्यांच्यावर विश्वास ठेवला वास्तविकरित्या कृष्णा भोरे सरकारचा जो प्रकल्प आहे तो त्यांनी मार्गी लावला पाहिजे होता तर मात्र त्या काळात त्यांनी लोकांना घरी धरलं आणि ज्या वेळेस शहाण्णव साली मला अजून वाटत मी संपूर्ण कृष्णा भोरेची संकल्पना घेऊन माननीय कैलास वस्ती

लोकही परिसरात असतात निसर्ग नैसर्ग निसर्ग जर ह्या परिसर असला तर ह्या संपूर्ण भागातल्या लोकांच्या व्यथा काय वेगळ्या असतात त्या काळात इथं कुठल्याही प्रकारचं इथं कारखानदारी नव्हती आणि लोकांना पर्याय पाणी नव्हतं धंदा झाले नव्हते त्यामुळं पर्याय एकच होता की मोठमोठ्या आपल्या कुटुंबाला आपलं देखरेख करायची असेल त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल आपल्याला जाऊन बाहेर जाऊन ठिकाणचे लोक मुंबई नवी मुंबई की अंगावरच्या कपड्यावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत गेलेले या भागातले सर्व संपूर्ण या पुरुष या भूमीतले संपूर्ण मान्यवर त्या ठिकाणी गेले आणि कोट्यावधी मुंबई जाऊन स्वतंत्र अस्तित्व त्याने गाणं वेगळं अस्तित्व निर्माण केलं मोठमोठ्या संस्था कोट्यावधी रुपयाचे चित्र ज्याच्या माध्यमातून उलाट आलं होतं त्या अशा मोठ्या संस्था अनेक संस्था मुंबई सारख्या ठिकाणी त्या ठिकाणी उभ्या केल्या पण शेवटी या भागातले लोक जे आहेत त्या बाहेर परिसर असेल वेगवेगळे गोरे या ठिकाणी असा की देवेवाडी बाबतीत गोऱ्याच्या बाबतीत या ठिकाणी तरुण आहेत हाताला काम त्याच परिसरात मिळालं पाहिजे आणि त्याकरता टुरिझम पर्यटन या देशातले जर राज्य तर बऱ्याचशा राज्यांचं संपूर्ण अर्थव्यवस्था या संपूर्ण अर्थव्यवस्था पर्यटन पर्यटनवरती अवलंबून असते कोण कोणते जगात देश आहेत त्या ठिकाणी जिथे कारखानदारी नाही आणि त्या ठिकाणी सुद्धा केवळ टुरिझम त्या संपूर्ण अंतर या ठिकाणी भविष्य काळामध्ये शाम्पू मारणे समूह पेशन माध्यमातून विकास कामाचं तर नॉन केलं पण भविष्य काळात केंद्र शासनाच्या माध्यमातून जा जास्तीत जास्त गेली त्या ठिकाणी आपल्या विश्वासात घेऊन आपल्या आपले जे काही विचार असतील आपले ते काय ते मुद्दे असतील त्या समुद्रात ज्या भागाच्या डेव्हलपमेंटच्या हिशोबाने ते विचारात घेऊन समुद्र शंभू देसाई असतील रमेश पाटील असतील त्याचबरोबर भरतराणा पाटील आणि संपूर्ण जे मान्यवर त्या सगळीला त्यांच्याशी चर्चा करून त्या भागात जास्तीत जास्त रोजगार कसा उपलब्ध होईल त्याबद्दल आम्ही प्रयत्नशील करावे यावर मला सांगावं असं म्हणत आहे त्याबरोबर या ठिकाणी

जे घटक पक्ष असतात आणि संपूर्ण त्यातले जे संपूर्ण घटक पक्ष आणि संघटना असतात त्या संघटना जेव्हा आणि पक्ष तेव्हा विचारांनी एकत्र येतात एका विकासाचा ध्यास घेऊन एका प्रगतीच्या विचारांनी जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस ते काय स्वरूप एकत्र राहतात एक स्थिरता स्थिर स्थिरता निर्माण होते आणि जेव्हा असते तिथं प्रगती नांदती हे आपण सगळ्यांनी जाणून घ्या या उलट जर आपण महाविकास आघाडी जर पाहिलं तर काँग्रेस आणि त्यांचे जे मित्र ते मित्र पक्ष असते त्यावर त्यांच्या बाबतीत काय बोलायचं जेवढा विस्तारितपणा त्यांच्या त्यांच्यातच कोणाचं कोणाचं ताळमेळ आणि त्यामुळं असा विस्कळीत त्या वेळेस आपण समजून घ्यायचं हे लोक संपूर्ण जे एकत्र आले ते फक्त एकच उद्दिष्ट ते म्हणजे स्वतःचा स्वार्थ काय कि वाटत त्या परिस्थितीत काम न करता लोकांचे प्रश्न न सोडवता लोकांच्या लोकांच्या पुढे जाय समोर जायचं आणि वाटत त्या परिस्थितीत भूत हवा मारायच्या پنس مدد گریبی آتا بچا جی جان جی کسان

भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महाविचं जे महासरकार यांच्या माध्यमातून जे जे त्या काळात जे जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारे जे लोक कल्याणाचे विचार होते ते लाभवण्याचं काम या भारतीय जनता पक्ष आणि युतीच्या माध्यम सरकारच्या माध्यमातून ते आवश्यक या ठिकाणी गरिबी आढळ म्हणजे असे हटत नसते त्यासाठी योजना राबवत त्यासाठी बागकार पाहिजे

आणि कस जय जवान झाला तर जय किसान किसान म्हणजे हा संपूर्ण हा आपल्या म्हणजे शेतकरी वर्ग हो हा शेतकरी वर्ग हा ह्या देशाचा आत्मा आहे कारण की जवळपास ऐंशी टक्के जे लोक आहेत हे शेतीवरती अवलंबून शेती त्यांचा हा एक व्यवसाय आहे व्यवसाय म्हणल्यावर त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह आणि मग या संबंध संदर्भात देखील कुठल्याही प्रकारचे आजपर्यंत अवलंबन केले राबवले गेले नाही या ठिकाणी मला खास करून आता अनेक वर्षाची जी मागणी दे होती आज आपण समोरच या कर ठिकाणी त्याला माझ्यापेक्षा जास्त त्याच्यावरती हे सांगू शकते अनेक वर्षापासून जे नेहमी साखर कारखान्याची निर्मिती का झाली तर तुमच्या ऊसाला जास्तीत जास्त दर मिळावा तुमच्या जास्तीत जास्त तुमच्या तुमची आर्थिक उन्नती व्हावी जास्तीत जास्त तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी समोर सहकारी आणि ठिकाणी माझ्यापेक्षा जास्त सांगतील किती होती किंवा इन्कम टॅक्स आज मला सांगा तो इन्कम टॅक्स लागू झाला तुम्ही घर देऊ शकला सांगा मग एवढ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत तारीख सारीख नाही अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत कारण की याच्यावरती संपूर्ण तुमच्या सगळ्यांच उदरनिर्वाह तुमच्या संपूर्ण कुटुंबाची अर्थव्यवस्था त्यांच्यावरती अवलंबून आहे हा निर्णय समुदायांच्या माध्यमातून त्यांच्या संपूर्ण सरकारांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या आणि वंचित शासनाच्या माध्यमातून हा भाग करण्यात हे असे अनेक संपूर्ण निर्णय निर्णय घेण्यात आले आणि म्हणून आज

मित्र शंभराज देसाई मी आमच्या कर्तव्य कमी पडणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद